नमस्कार. उद्याच्या शनिवारी म्हणजेच वीस बारा दोन हजार चोवीसला आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये काही नगरपालिका, नगरपंचायती, नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मतदान होणार आहे. तसाच आपली नेवासा नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक ही देखील वीस तारखेला मतदान होणार आहे. सतरा उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने तिथं उभे केलेले, सोळा उमेदवारांची खूण घड्याळ आहे, एक जण आम्ही पुरस्कृत केलेला आहे, त्यांची खूण कपबशी आहे. आणि नगराध्यक्ष पदाच्या करता पाच वर्षाकरता आम्ही एक आमचा तरुण सहकारी सचिन विलासराव कडू पाटील यांना उमेदवारी दिलेली आहे. आम्हाला विश्वास आहे की तुम्ही ह्यांच्या सर्वांच्या घड्याळाच्या चित्राच्या समोरचं बटन दाबून मतदार बंधू भगिनींनो तुमचं बहुमोल अशा प्रकारचं मत दिलं, त्यांना आशीर्वाद दिले तर आम्ही पाच वर्षाचा कारभार नेवासाचा सर्वांगीण विकास करण्याच्या करता अतिशय चांगल्या पद्धतीनं करून दाखवू. मला स्वतःला तर ह्याचा अनुभव आहे, कारण मी माझी बारामती आज महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं एक शहर म्हणून ते नावारूपाला आणलेलं आहे. एक महानगरपालिका पिंपरी चिंचवड गेले पंचवीस वर्ष मी त्या महानगरपालिकेचा सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने प्रयत्न केलेले आहेत. कदाचित आपल्या नेवासाकरांना किंवा अहिल्यानगरच्या जनतेलाही माहिती असेल, तुम्ही पिंपरी चिंचवडमध्ये गेल्यानंतर तिथले रुंद रस्ते, फ्लायओव्हर, डबल फ्लायओव्हर, क्रीडांगणं, उद्यानं, तिथं वेगवेगळ्या प्रकारचे आरक्षणं, कारण शहर ज्यावेळेस विकसित होतं त्यावेळेस दफनभूमी लागते, स्मशानभूमी लागते, भाजी मंडई लागते, स्वच्छता लागते. विशेषतः अनेक ठिकाणी स्वच्छतेचा प्रश्न ऐरणीवर येतो. आणि मी एक बघितलेलं आहे की एकट्या नगरपंचायतीला, नगर परिषदेला, नगरपालिकेला हे सहन झेपू शकत नाही. त्याकरता राज्य सरकारची मदत लागते, त्याकरता केंद्र सरकारची मदत लागते आणि ही मदत आम्ही लोक तुम्हाला मिळवून देऊ शकतो. कारण राज्य सरकारमध्ये आज मी उपमुख्यमंत्री या नात्याने तिथं काम करतोय, अनेक वर्ष करतोय. अर्थ मंत्रालय माझ्यासारख्या कार्यकर्त्याकडे आहे आणि त्याच्यामुळं त्या नेवासा तसं बघितलं तर अहिल्यानगर जिल्ह्यातलं एक महत्त्वाची नगरपंचायत, माझंही ते आजोळ म्हणून मी अहिल्यानगरकडे बघतो आणि माझे अनेक वर्षाचे अहिल्यानगरचे अतिशय जिव्हाळ्याचे संबंध आहेत. आणि त्याकरता आमचे वडीलधारी पांडुरंगराव अभंग साहेब असतील, आमचे चंद्रशेखर घुले पाटील असतील, आमचे बाळासाहेब मुरकुटे साहेब असतील, आमचा अब्दुल शेख असतील, असे सगळे मान्यवर हे यांना बरोबर घेऊन, हे सर्वांना बरोबर घेऊन तिथं काम करतायत. आणि महत्त्वाचा आमचा एकच ध्यास आहे की विकास, आणि त्या विकासाच्या करता आपण सगळ्यांनी आम्हाला संधी द्यावी. तुम्हाला तर प्रत्येकाला मत देण्याचा अधिकार आहे, तो घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. आणि नेवासाकरांनो, आम्ही एक केलेलं आहे, आम्ही शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने पुढे चाललेलो आहे. त्याच्यामुळं आम्हाला एक कळते की आपण सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन गेलं पाहिजे, त्याच्यातूनच सगळ्यांचं हित आहे आणि त्याच्यातूनच शहराचा कल्याण करू शकतो, त्याच्यातूनच शहराचा आपण विकास करू शकतो. मग त्याच्यामध्ये पिण्याचं पाणी, रस्ते, स्वच्छता, लाईट, जे काही स्ट्रीट लाईट वगैरे असतील ती, ह्या गोष्टीला आम्ही नेहमीच अग्रक्रम देतो. आणि आम्ही पहिल्यांदा आमच्या भागात करून दाखवलं. मला खरं तर स्वतःला नेवासामध्ये येऊन सभा घ्यायची होती, परंतु बुधवारी अचानक आमच्या इथं कॅबिनेट मुख्यमंत्र्यांनी लावल्यामुळं मला या निमित्तानं तुमच्याशी संपर्क साधना साधावा लागलेला आहे. त्यामुळं मतदार बंधू भगिनींना गैरसमज करू नका की अजित पवार स्वतः येऊन त्यांनी सभा घेतली नाही, आम्हाला त्यांनी व्हिडिओ पाठवला. माझी काही अडचण तुम्ही लक्षामध्ये घ्या, पण माझी तुम्हाला पुन्हा एकदा कळकळीची, आग्रहाची, नम्रतेची विनंती आहे की ह्या शहराचा उद्याचा पाच वर्षाचा सर्वांगीण विकास नेवासा नगरपंचायतीचा होण्याकरता आणि त्याच्यामध्ये आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार सचिन विलासराव कडू पाटील यांच्या नेतृत्वाखाली तो कारभार चांगला चालेल, स्वच्छ चालेल, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची आम्ही अडचण येऊन देणार नाही. आणि त्याच्याबरोबर सतरा उमेदवारांना सोळा घड्याळाचं चिन्ह घेऊन, एक कप कपाबशीचं चिन्ह घेऊन आणि स्वतः आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार सचिन विलासराव कडू पाटील यांचंही घड्याळ असं चिन्ह आहे. तशा पद्धतीनं त्या त्या प्रभागातल्या त्या त्या वॉर्डातल्या, इथं प्रभाग एक नाही, इथं वॉर्ड असतो, सतरा वॉर्ड आहेत आणि प्रत्येक वॉर्डातल्या व्यक्तीला दोन मतं देण्याचा अधिकार आहे. एक आपल्याला सचिनला द्यायचं आहे म्हणजेच नगराध्यक्षाच्या उमेदवाराला, आणि दुसरं मत त्याच प्रभागातल्या ह्या नगराध्यक्ष सोडून जो आम्ही उमेदवार उभा केलेला आहे त्या उमेदवाराला, म्हणजे आता उज्ज्वलाताई गव्हाणेंना त्या पहिल्या वॉर्डामध्ये मतदान करायचं आणि आमच्या सचिनला करायचं. असं दोन नंबरमध्ये आम्हाला एक मत आपल्याला सगळ्यांना माझी विनंती आहे, सचिन आमच्या कडू पाटलांना द्या आणि तिथं दुसरं मत जे आहे ते आमच्या हेमाताई सीताराम सदाफळ यांना घड्याळाच्या चिन्हाच्या समोरचं बटन दाबून द्या. तसंच तिसऱ्या प्रभागामध्ये आमचे सचिन कडू पाटील नगराध्यक्षाचे उमेदवार, त्यांचं घड्याळाचं चिन्ह आणि तिथं सुभाष बाबूराव टेमक यांचं घड्याळाचं चिन्ह, तिथं ही दोन मतं देण्याचा तीन प्रभागमधल्या लोकांना अधिकार आहे, मतदारांना अधिकार आहे. चार मध्ये सचिन क्षीरसागर ह्याला एक मत द्यायचं आहे. नगराध्यक्षाचं वर मत, पहिलं तुम्हाला नगराध्यक्षाचं मत द्यायचं आहे आणि खाली त्याच मशीनमध्ये तुम्हाला दुसरं मत द्यायचं आहे, ते आमच्या सचिन क्षीरसागर. दोघांची नावं सचिन आहेत आणि दोघांच्या खुणा घड्याळाचं आहे. नंतर पाच नंबरमध्ये पहिलं सचिन कडू पाटलांना घड्याळ, नंतर श्रीकांत बर्वेंना घड्याळाची खूण आहे. सहाला पहिले सचिन कडू पाटील घड्याळ, नंतर भारत डोकडे यांचं घड्याळ, अशा दोन खुणाला आपल्याला बटन दाबायचंय. नंतर सात नंबरला सचिन कडू पाटलांचं घड्याळ आणि आमच्या भगिनी रोहिणीताई बोरकर यांचं घड्याळ, अशा तिथं शिक हे मारायचंय, बटन दाबायचंय. आठला आमचे सचिन कडू पाटील यांचं घड्याळ आणि नंतर कल्याणीताई लगे यांचं घड्याळ, असं तिथं ती मतं द्यायची. नऊ नंबरला कडू पाटील आमचे सचिन त्यांचं घड्याळ आणि माधुरीताई जाधव यांचं पण घड्याळ आहे, तिथं घड्याळाच्या समोर दोघांच्या बटणं दाबायची. त्याच्यानंतर दहा नंबरला सचिन कडू पाटलांचं घड्याळ आणि जितेंद्र आपल्या प्रतीक जितेंद्र शेजूळ यांचं घड्याळ, इथं त्यांना तुम्हाला बटन दाबायचं आहे. त्याच्यानंतर प्रभाग क्रमांक तेराला आमच्या सचिन कडू पाटलांचं घड्याळ आणि अंजुम इम्रान शेख यांचं घड्याळ, अशा त्या आमच्या भगिनीची खूण आहे. त्याच्यानंतर आमच्या चौदा नंबरला मी मगाशी जे आपल्याला सांगितलं की एक कपशीच्या ठिकाणी तुम्हाला मतदान करायचंय, तिथं आमच्या शुभांगीताई बेळे, तिथं पहिल्यांदा आपल्याला सचिन कडू पाटलांच्या घड्याळावर बटन दाबायचंय आणि नंतर शुभांगीताई बेळे यांच्या कपबशीवर बटन दाबायचंय. तिथं काही अडचण आली त्याच्यामुळे आम्ही त्यांना पुरस्कृत तिथं केलेला आहे. नंतर पंधरा नंबरला सचिन कडू पाटलांचं घड्याळ, तिथं बटन दाबायचं आहे. नंतर आमच्या छायाताई कदम यांच्या घड्याळाच्या चिन्हाच्या समोरचं बटन दाबायचं आहे. सोळाला तसंच पहिलं सचिन कडू पाटलांचं घड्याळ आणि त्याच्यानंतर आमच्या रवींद्र पिंपळे यांचं घड्याळ, असं तिथं बटन दाबायचं आहे. आणि शेवट सतरा नंबरला ज्यांचे ज्यांची नावं आहेत त्या मतदार बंधू भगिनींना विनंती आहे की सचिन कडू पाटलांचं घड्याळ आणि त्याच्यानंतर तिथं अक्षय मोरे म्हणून आहेत त्यांच्या घड्याळाच्या चिन्हाच्या समोर आपण बटन दाबा. हे आमच्या सर्वच्या सर्व अठरा उमेदवारांना आपण प्रचंड बहुमताने निवडून द्या. मी आपल्याला आवाहन करतो, विनंती करतो, तुम्ही उद्याच्या शनिवारी वीस तारखेला आपली जबाबदारी पार पाडा. पुढं पाच वर्षाच्या करता तुमच्या नेवासा नगरपंचायतीचा सर्वांगीण विकास आमच्या सचिन कडू पाटील, तसंच आमचे पांडुरंगराव अभंग साहेब, तसंच आमचे चंद्रशेखर घुले पाटील, तसंच आमचे बाळासाहेब मुरकुटे माजी आमदार आणि तसंच आमचा अब्दुल शेख, आम्ही सगळेच जण उमेदवार देत असताना पण आपण पाहिलं असेल, आम्ही सर्व जाती धर्माला प्रतिनिधित्व दिलेलं आहे. आम्ही ज्यावेळेस शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचारधारा सांगतो, आमची कृती देखील तशाच पद्धतीनं असते आणि त्याकरता आपण आम्हाला संधी द्यावी. आम्ही निश्चितपणे आमचे अठराच्या अठरा उमेदवार नगराध्यक्षांच्या सहित त्या संधीचं सोनं करतील आणि त्यांना वेळोवेळी मार्गदर्शन करण्याचं काम हे तालुक्याच्या ठिकाणी आमचे चार चारी अभंग साहेब, आमचे बाळासाहेब मुरकुटेजी, चंद्रशेखर घुले पाटील आणि अब्दुल शेख हे करतील आणि राज्याच्या स्तरावरचे जे काही प्रश्न असतील ते सोडवण्याच्या करता राज्याचा उपमुख्यमंत्री या नात्याने मी स्वतः तिथं लक्ष देईन, मी स्वतः तिथं मदत करेन. आता मला तुमच्या सगळ्यांच्या भेटीकरता तिथं येता आलं नाही तरी तुम्ही ह्या सर्वांना प्रचंड मतांनी विजयी करा. मी आभार मानण्याच्या करता, विजयी सभेच्या करता निश्चितपणे येण्याचा शब्द आपल्याला सगळ्यांना देतो. पण आपण मात्र आमचं घड्याळ आणि त्याच्यात एका उमेदवाराची कपाबशी हे मात्र आपण विसरू नका, असं पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो, आवाहन करतो आणि थांबतो. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.